बघा, अनुक्रमे 64 किलोमीटर प्रतितास आणि 80 किलोमीटर प्रतितास वेगाने दोन ट्रेन एकमेकीविरुद्ध धावत आहेत. जर दोन्ही ट्रेन एकमेकींना 17 सेकंदात ओलांडत असतील तर आणि एका ट्रेनची लांबी 300 मीटर असेल तर दुसऱ्या ट्रेनची लांबी किती, असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच नेहमीच सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत 5/18 गुणिला का घ्यावेत, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये या संबंधीचं निरूपण तुम्हास ऐकावयास पाहावयास मिळेल. अंतर ह्या भागामध्ये आपल्याला लांबी दर्शवायची असते. एका ट्रेनची लांबी 300 मीटर आहे सर, दुसऱ्या ट्रेनची लांबी विचारली, उदाहरणार्थ एक्स समजू. ह्या दोन ट्रेन परस्पर विरुद्ध दिशांनी धावत आहेत आणि एकमेकींना ओलांडण्यासाठी त्यांना लागणारा अवधी 17 सेकंद आहे. त्यांचा वेग आता इथं लक्षात ठेवायची गोष्ट, ट्रेन जर परस्पर विरुद्ध दिशांनी धावत असतील तर वेगांची वजाबाकी वेगाच्या ठिकाणी जसं की 64 आणि अधिक दुसऱ्या ट्रेनचा वेग 80, लक्ष द्या समोर 5/18, 300 अधिक यक्स बराबर 17 गुणिला कंसातील ही बेरीज प्रथमतः, त्याचं उत्तर 144 गुणिला 5/18. लेकरांनो हा भाग जातो 8 न सर, म्हणजे 300 अधिक यक्स बराबर 17 गुणिला 8 गुणिला 5 उरले. 300 अधिक यक्स बराबर हा गुणाकार करू 17 गुणिला 8 पंचे 40, 300 अधिक यक्स बराबर 17 चौक 68 होतात, त्यावर 0 टाकून द्या. 300 आता यक्सला एकटं करा लेकरांनो, यक्सला एकटं करत 680 कड जाताना 300 वजा स्वरूपात गणिताला इकडं वळत करू. यक्स बराबर काय तर 680 वजा 300, ही वजाबाकी किती सर? 380 मीटर हे यक्सचं उत्तर.
यक्स म्हणजे काय, तर दुसऱ्या ट्रेनची लांबी किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद. दुसऱ्या ट्रेनची लांबी 380 मीटर. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.